हे
बघ कशी मा याच्यामध्ये गेली, गवतामध्ये बसली बघ कशी. पकड पकड.
इकडे एक आहे.
तिकडे काही ते. आणि हे मित्रांनो खेकडे
कशी बसली आता.
कशी. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा आता चालू झालाय, म्हणजे आमच्या इकडे जबरदस्त ऊन पडत होतं दोन तीन दिवस आणि आजच पाऊस पडायला लागलाय. आणि आज आलोय आपण चरणीचे खेकडे पकडायला, म्हणजेच गेंदे खेकडे पकडायला मित्रांनो. आणि हे खेकडेत ना मित्रांनो, म्हणजे चार पाचच्या दरम्यान चरायला निघतात आणि त्याच्यामध्ये अजून पिल्लं पण सोडली नाही जास्त या खेकड्यांनी. तर चला बघू आपल्याला आज किती गेंदे खेकडे भेटतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. समोरचं नाही, हे आमचं गाव आहे, दऱ्याखोऱ्यामध्ये असणारं छोटंसं गाव आहे मित्रांनो आमचं. आणि जबरदस्त लुक आहे मित्रांनो, म्हणजे पाणी वाहत आहे का, ही आपली नदी, ह्या नदीला आपण जातोय मासे खेकडे पकडायला. नाईटला भेटला. हा झुरला पुरा आलाय, हा रे थोडासा आलाय. आणि हा का मित्रांनो, हा आपला वड आहे, हा समोरून जाणार हा वड आहे असा समोर. आणि ह्या वड्यालाच आपण नाईटला खेकडे पकडतोय. मासे तर नाही भेटते, मासे जास्त नाही, म्हणजे मुरे मासे भेटतात. आणि ह्या का हे असं लुक आहे सगळं याचं, सगळं हिरवगार झालंय मित्रांनो. आणि इथून रस्ते आहे का, इथून एस टी येते ह्या गावामध्ये, आमची एस टी येते. तर चला मंडळी, आता लोकेशनला पोहोचलोय आणि येता येता आपल्याला एक खेकडे भेटले मित्रांनो. आणि हे खेकडेत ना आता पाऊस पडल्यामुळे ना बाहेर निघलेलं असते चरायला.
इथे
आहे पकड ना
इथं खाली कशी बसली बघ.
मित्रांनो, बघ कशी मा याच्यामध्ये गेली, गवतामध्ये बसली बघ कशी. पकड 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 नीट वाले. आणि हा का ही गिळंदी खेकड मित्रांनो, काळे असली ना का गिळंदी खेकड अशी असते बघा.
हे बेकारचा आवाज येतो बरं.
चावायला आले ना मित्रांनो, जबरदस्त चावते. पिल्लं सोडलेत बघा आता, पाहू दे
आहे.
आहेत बघा, थोडीशी पिल्लं जास्त नाही आहेत, पण पिल्लं सोडलेत तिनं का नाही रे. हम्म ठेव बॅगेत, चल पिशवीत पिशवीत.
कसली लाल चरल हे असते काय.
हां हे का अशी ते डोळे आहेत ना मित्रांनो, पिवळे असतात आणि फक्त ते पुढची बाजू काळी असते का नाही रे.
खौ कवटी
हां कवटी गिळंदी आहे रे, गिळंदी ना कंच आहे पण बाटे का काय.
लय मोठी वाटे मला वाटेवानी.
हा बाटे, चल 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 मित्रांनो बघा चरणी निघालेले खेकडेत.
हळे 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 दोन तीन चार बाबू.
हळे हळे होय लयत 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 लयत, चल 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 पकड पटापट पकड पण. हा ते ठेव, गाठ मारली का, पकड पकड, हा पकड तिला तिला पकड. मित्रांनो का इथे काही मस्त आहे एक.
हो का, पिवळी पिवळा खेकडा.
पिवळी नाही, काळी.
हा ही हा हा कलर बदललाय.
कलर बदललाय.
पकड पकड तिकडे चल, तिकडली पकडून घेऊ लगेच.
इकडे एकही वर
हा ती पण पकडून घेऊ लगेच.
केवढी
हा तिला
बघ बाबा.
का मित्रांनो टपऱ्याला बघ कशी बसली. तिकडल्या बाजूला पण आहे आणि वरती पाहिली का नाही रवी?
हम्म
हा पकड पकड, जाईल टपऱ्याला नाही तर
टपरेल नाही दाखवले
टपऱ्याला चिपकून कशी बसत आहेत ना. हा अरे टाक.
कसली इथे खाली एक आहे, पाहिले का?
हा तिच्या टपऱ्यात ना,
इथे इथं वर दोनात अजून
ती टपऱ्यातली निघल का?
मी काढेच दिला.
ती वरची पकडून घेऊ चल ना तोपर्यंत रवी, ती वरची पकडून घेऊ.
हां हां हे नाही कुठे जाणार. माती लय पुटपुशी ते तर
हा नीट आणि
इथे एक आहे, इथे एक आहे.
हा ये ना वरच आहे.
आई चप्पल लय खेकड्यात होय ते केवढी.
हा अरे ही पकड आधी, ही पकड. हा ही पकड. हा बघ केवढी आहे ना, साईज मस्त आहे रे.
दहा वाजता
हो का मित्रांनो बघा, हे सगळे मित्रांनो चरणीला निघालेले, फक्त आवाज आला वरती ना लगेच आतमध्ये पळत का नाही रे.
दहा आहे बघ केवढी
हा टाक.
इथे
का मित्रांनो आता आलोय कड्याखाली आणि या कड्याखाली मित्रांनो आपण रेसिपी बनवली होती बऱ्याच वेळा. आता कड्याला थोडंसं पाणी आलंय, जास्त नाही, जास्त पाऊसच नाही झाला त्याच्यामुळे जास्त पाणी पण नाही आलं. नको थोडं अरे
थोडी ना पाणी पाहिजे.
कड्याखाली आलोय का आपण आता. ह्या कड्याखाली आपण बऱ्याच वेळा रेसिपी बनवली. हा
मोठं
धाव ना. आणि एक ही आपली चूल मित्रांनो, रेसिपीची चूल. या चुलीवरती आपण रेसिपी बनवली बऱ्याच वेळा. आणि हा इथून पाणी पडते आता.
इथे एक
हा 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 का इथून थोडं थोडं पाणी पडते आणि पावसाळ्यामध्ये मित्रांनो जबरदस्त पाणी पडते.
इथे एक
चला मित्रांनो, हा का रवीने एवढे खेकडे पकडलेत आणि आपण आता पकडणार आहे, मजा घेणार आहे खेकडे पकडायची. तर बरेच दिवस मित्रांनो रवीच म्हणजे खेकडे पकडतोय, मी शूट करतोय, पण आज बघू आपल्याला खेकडे भेटतात. रवीने ते पकडलेत. आणि मित्रांनो आता बराच टाइम झाला म्हणजे, आणि आता बघू. हा आहे आहे आहे
हे
थांब जरा, थांब.
वाह, हा का मित्रांनो, पहिली खेकडे भेटली मला. आणि हा बाटे म्हणजे असा पिवळा असा ना का बाटे का असा, आणि हा नर असतोय असा. मी तर बोनी केली म्हणजे फर्स्ट टाइम मी पकडले. आता आता बघू पुढं.
हे कसलं वातावरण झालंय पावसाचा.
वातावरण झाले मी तर दोन खेकडे. हो एक आहे
इकडे एक आहे,
तिकडे, एक आहे, इथे एक आहे. आणि हे मित्रांनो खेकड बघा, पिल्ल सोडलेत तिने, अख्खे अख्खे पिल्ल सोडलेत. इकडून इथं एक आहे खेकड.
तिच्या पुढं पण नाही ना रे,
हा पक्का हा शिंगडा तुटला का पिल्ल तिच्या पोटामध्ये पिल्ल असलेले मित्रांनो पकडणार नाही आपण.
सोडून दे.
इथं एक आहे मित्रांनो, कुठं
इथे केवढी मोठी आहे माझ्यापाशी. इथं मागे
अरे हा अरे हा कशी बसली बघू, भेटते का ढिरेली.
इथे कसली वरच्यावर आहे.
दोन दोन
हा
दोनच ह्या किती बरं एक आहे.
ए, कसली साईज आहे राव.
इथं आयो चावली असते. इथं डायरेक्ट दोन आहेत एका जागेवरती, इथं या जागेवरती.
कुठं
हा का मित्रांनो, ही एक एक पकडले आपण.
रात एक आहे. कसली साईज, कसली साईजात राव.
नाही इथं एक आहे आतमध्ये.
पहिल्या पावसाच्या लय डेंजर खेकडे रे.
मग बापरे चावते का काय. बघ
नाही शपथ रे, लय मच्छर चावलेत बरं.
बघ,
अरे डेंजर.
आणि इथं एक आहे खाली, ही लय मोठी आहे, पकडणार आहे मी डायरेक्ट आता.
हा ए तुझ्या डोक्यावर बघ कसं मच्छर आहेत.
मच्छर ना
आई शपथ कसलंच.
मित्रांनो, का
हा
आणि का पिल्लं सोडायला आले.
फिक्स साईज. हा
बिग साईज आहे आणि पिल्लं बघा, ते छोटंच कर एकदा का अख्खे पिल्लत मित्रांनो.
सोडून दे तिला,
हो का सगळी पिल्लत,
पिल्ला सोडून खेकडे घे मग.
नको रे सोडून दे तिला. बघा कशी चरणी बघा मित्रांनो कशी निघाली ते बघ, चरणीला बघा कशी निघाली.
अरे
गवता शेजारी गवत खायला बघा.
कसे शेडूक झाले.
बघा कशी निघाली.
अशी खेकड मित्रांनो का पिल्लं पण आहे तिच्या पोटात आणि पिल्लं सोडायला आली, त्याच्यामुळे आपण तिला पकडणार नाही. नो, आता तुम्हाला खेकडे दाखवतो आपल्याला किती भेटलेत. जाताना हळूहळू घेतले जबरदस्त खेकडे भेटलेत मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त.
कसले भेटलेत खेकडी राव, किती आहेत बघ ना.
त्यांचा रस्सा मित्रांनो बनवायचा आता घरी जाऊन मस्त, आणि आपण याची रेसिपी. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे सेंड करू. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.